मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील सर्व नागरिकांसाठी त्यांच्या आरोग्यासंदर्भात अत्यंत महत्त्वाची आणि फायद्याची अपडेट आहे. मित्रांनो, प्रतिवर्षी पाच लाख रुपयांच्या मर्यादेत तेराशे छप्पन उपचार पद्धतींवर विनामूल्य उपचार हे मिळणार आहे. मित्रांनो, ज्या पद्धतीने आता आपले जीवनमान आहे, ज्या पद्धतीने आपली जीवनशैली आहे, ज्या पद्धतीने आता आपण आहार घेतो आहे, ज्या पद्धतीने आता हवामानाची वातावरणाची परिस्थिती आहे, ते पाहता कुणालाही कुठलाही आजार हा कधीही बळावू शकतो, कधीही कुठलाही आजार हा होऊ शकतो. त्यामुळे मग मित्रांनो, आपल्या आरोग्यासंदर्भातील अत्यंत महत्त्वाची अशी ही अपडेट आहे जी आपण ह्या व्हिडिओद्वारे पाहणार आहोत. त्यामुळे ह्या व्हिडिओला मध्येच कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत पहा. तर पहा मित्रांनो, आपण आता महाराष्ट्र राज्य शासनाच्या महासंवाद या माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाच्या अधिकृत संकेतस्थळावरती आहोत, ज्या पद्धतीने आपल्याला समोर दिसत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रात आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना आणि महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना एकत्रित राबवण्यात येत असून राज्यातील सर्व नागरिकांना या योजनेचा लाभ हा मिळणार आहे. या ठिकाणी मित्रांनो, हा जो शब्द वापरलेला आहे, राज्यातील सर्व नागरिकांना या योजनेचा लाभ हा मिळणार आहे, हा अत्यंत महत्त्वाचा शब्द आहे. मित्रांनो, या एकत्रित योजनेअंतर्गत प्रति कुटुंब प्रति वर्ष पाच लाख रुपयांच्या मर्यादेत तेराशे छप्पन उपचार पद्धतींवर शासकीय तसेच खाजगी अंगीकृत रुग्णालयांमध्ये विनामूल्य उपचार मिळणार आहेत. पिवळे, केशरी, अंत्योदय, अन्नपूर्णा योजना किंवा पांढरे रेशन कार्ड धारक कुटुंब, लक्षात घ्या मित्रांनो, पिवळे, केशरी, अंत्योदय, अन्नपूर्णा योजना किंवा पांढरे रेशन कार्ड धारक कुटुंब तसेच सर्व शासकीय व निमशासकीय अधिकारी, कर्मचारी आणि त्यांचे कुटुंबीय या योजनेत समाविष्ट आहेत. विशेष म्हणजे या योजनेसाठी उत्पन्नाची कोणतीही अट नाही. मित्रांनो, या योजनेचा लाभ घेण्यासाठी उत्पन्नाची कोणतीही अट ही ठेवलेली नाही. सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, सर्व लाभार्थ्यांचे आयुष्यमान कार्ड राज्यातील आशा कर्मचारी, आपले सरकार सेवा केंद्रातील कर्मचारी, तसेच स्वस्त धान्य दुकान चालक यांच्यामार्फत तयार केले जात आहेत. त्याचप्रमाणे लाभार्थी स्वतःही आयुष्यमान ॲप किंवा ज्या पद्धतीने समोर तुम्हाला लाल कलरमध्ये वेबसाईटची लिंक दिसत आहे त्या वेबसाईटवरती जाऊन बेनिफिशरी पर्यायाद्वारे आपले कार्ड तयार करून घेऊ शकतात. मित्रांनो, कार्ड निर्मितीसाठी अद्ययावत शिधापत्रिका, आधार क्रमांक, आधारशी जोडलेला मोबाईल क्रमांक आवश्यक आहे. मित्रांनो, राज्य आरोग्य हमी सोसायटीचे मुख्य कार्यकारी अधिकारी अण्णासाहेब चव्हाण यांनी हे कळवलेले आहे. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची आणि तुमच्या आरोग्य संदर्भातील अतिशय महत्त्वाची अशी ही अपडेट आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी दुसऱ्या पेजवरती आयुष्यमान कार्ड कसे बनवायचे आणि आयुष्यमान कार्डची जी ऑथोराइज वेबसाईट आहे तिच्या संकेतस्थळावरती आहोत. या ठिकाणी मित्रांनो बेनिफिशरी हा जो टॅब दिसत आहे या ठिकाणी तुम्ही ज्या पद्धतीने इथे माहिती दिलेली आहे ती माहिती भरून तुमचं आयुष्यमान कार्ड हे बनवू शकतात. मित्रांनो, ही जी माहिती आता आपण या व्हिडिओद्वारे बघितलेली आहे ऑथेंटिकेट अशी माहिती आहे आणि महाराष्ट्र राज्यातील सर्व नागरिकांना याचा लाभ हा मिळणार आहे, कारण की या ठिकाणी उत्पन्नाची कुठलीही अट या ठिकाणी असणार नाही. तरी मित्रांनो, लवकरात लवकर तुम्ही तुमचं आयुष्यमान कार्ड हे काढून घ्या. जीवन जगत असताना कुठल्या प्रकारचा आजार आणि कुठल्या प्रकारची आरोग्य संदर्भातील परिस्थिती निर्माण होईल याचा कुठलाही भरोसा नसतो. त्यामुळे मित्रांनो दिरंगाई करू नका आणि या योजनेचा जास्तीत जास्त लाभ घ्या. आशा आहे मित्रांनो ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल, नक्कीच युजफुल वाटली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ, ही इन्फॉर्मेशन जर तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, त्याचप्रमाणे या व्हिडिओला लाईक करा आणि तुमचं वैयक्तिक मत काय आहे ते नक्कीच ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नमूद करा. आणि अद्याप जर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर मग मित्रांनो अशाच प्रकारची इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज वेळोवेळी मिळवण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याचप्रमाणे सबस्क्राईब शेजारचं बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला या चॅनलद्वारे अपलोड केलेले व्हिडिओज नोटिफिकेशनद्वारे तात्काळ उपलब्ध होतील. धन्यवाद मित्रांनो.